आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Tata स्टीलमधील कामगारांचा 12,000 वेतनवाढीचा ऐतिहासिक करार, कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण. स्थानिक पुढारीच ठेकेदार झाल्यानं कामगारांची पिळवणूक होते, कामगार नेते सचिन अहिरे यांचा द्वारसभेत आरोप. खालापूर तालुक्यातील सावरोली हद्दीतील टाटा स्टीलमधील 862 कामगारांना तब्बल 12,000 रुपयांची भरघोस पगारवाढी तसेच 1700 कंत्राटी कामगारांना समान वेतन लागू करण्याचा ऐतिहासिक करार मंगळवारी 20 मे रोजी महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघ इंटकचे अध्यक्ष सचिन भाऊ अहिर यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिकृत स्वाक्षरी करत जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे कामगारांनी आनंद व्यक्त केला. यावेळी सचिन अहिर, संतोष बैलमारी व युनियन प्रतिनिधी यांचे ढोलताशांच्या गजर करत जल्लोष साजरा केला. यावेळी सचिन भाऊ अहिर यांनी विचार व्यक्त करताना काही कंपन्यांमध्ये संघटना स्थापन करू देत नसल्यानं कामगारांची प्रचंड पिळवणूक होत आहे. स्थानिक पुढारीचं ठेकेदार झाल्यानं कामगारांच्या समस्यांकडे दुर्दैव याने दुर्लक्ष होते. आमदार खासदार लक्ष देत नसल्याची खंत कामगार नेते सचिन अहिर यांनी बोलून दाखवली. आमची संघटना उद्योगपतीच्या पाठीशी नाही तर उद्योगाच्या पाठीशी आहे. उद्योग टिकला तर कामगार टिकेल, म्हणूनच उद्योग टिकवण्यासाठी प्रयत्नशील असतो. या करारात पैसे वाढल्याचा आनंद नाही तर श्रमिकांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा सन्मान झाल्याचा जास्त आनंद आहे, असंही अहिर यांनी भावनिक होत म्हटलंय.
आपण बघितलं असेल की JSW आहे किंवा इतर आहे, इकडे संघटनाच होऊ देत नाही आणि कामगारांची पिळवणूक केली जाते. म्हणजे तिकडे मला आणि दुर्दैव असं आहे की तिकडे कुठचाही पुढारी पुढे येत नाही. म्हणजे अगदीच पालकमंत्रीपासून किंवा कुठचेही आमदार खासदार कोणी असू दे, तो आमच्या पक्षाचा असू दे, कोणी असू दे. आणि सर्वात महत्त्वाची आणि जी दुर्दैवानी म्हणावं लागेल की पुढाऱ्यांचा भर कॉन्ट्रॅक्ट कसं मिळेल ह्याच्याकडे जास्त असते. कामगारांना संघटित करा असं कधीच कोणी बोलायला मागत नाही आहे. आणि अशा वेळी खालापूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कामगारांना आम्ही संघटित केलं आणि या कामगारांना न्याय आम्ही देण्याचं काम केलं. ही स्टील कंपनी आहे, याच तुलनेतून JSWच्या कामगारांचा पगार बघा, आमच्या ह्याच्यातला तुम्ही पगार बघा, त्यांच्या सवलती बघा, आमच्या सवलती बघा, तिकडे सेफ्टी बघा, आमच्या इकडे सेफ्टी बघा. कारण इकडे संघटना म्हणून आम्ही काम करतो. इकडे संतोष बेलमारेजी माझे स्थानिक ते कामगारांचं प्रतिनिधित्व करतात, संजय कदम हे जे आमचे जे उपाध्यक्ष आहेत ते, आणि ही सर्व टीममुळेच हे शक्य होऊ शकलेले आहेत. ह्याचा बोध खालापूर जिल्ह्यातल्या तमाम इतर कामगारांनी आणि विशेषतः मी हे म्हणणार नाही की आमच्या नेतृत्वाखाली आहे, पण माझं म्हणणं आहे कोणाच्या तरी नेतृत्वाखाली येऊ दे, पण किमान त्या कामगारांना न्याय मिळायला पाहिजे. का रिलायन्समध्ये युनियन होत नाही, का JSWमध्ये होत नाही, का बाकी अशा ज्या कारखाने आहेत त्याच्यामध्ये होत नाही आहे? कारण तिकडे स्थानिक पुढाऱ्यांचे कॉन्ट्रॅक्ट चाललेले आहेत. म्हणजे आणि आता असं म्हणावं लागेल की कॉन्ट्रॅक्टरच आता लीडर व्हायला लागले, तर मग कसली काय कामगार संघटना राहणार आहेत? ह्या अशा अडचणीच्या परिस्थितीतून मात करून मला असं वाटते आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो.
Thank you. Arrears म्हणून आमच्या अमाऊंटमध्ये येतील आणि या आज सही केल्यानंतर पुढच्या पगाराला जो वाढीव पगार आहे असं 12,000 रुपये टोटल या 54 महिन्यामध्ये जे त्याचा भाग म्हणून घेऊन 9,000 रुपये पहिल्या सॅलरीला येतील अशा एकंदरीत करण्याचं काम केलेलं आहे. 7 जे लीव होते ते 10 लीव करण्याचं काम केलेलं आहे. काही मेडिकल बेनिफिट्स दिलेली आहेत, काही टाटा स्टीलचे जे इतर प्लॅनमध्ये जे काही सवलती आहेत, मग त्या ते कॅन्टीनमध्ये असेल, मेडिक्लेमसाठी असेल, ते तत्वता आम्ही चर्चा केली की तिकडे जिकडे इकडे चांगले आहेत ते आम्हाला लागू पुढच्या काळामध्ये तुम्हाला करावं लागणार आहे. आणि महत्त्वाचं आहे की जे 1700-1800 कॉन्ट्रॅक्ट कामगार आहेत त्यांना किमान वेतन मिळायला पाहिजे होतं, ही जी आमची मागणी होती ती त्यांनी मान्य केली. जी त्यांना जी मिळणारी जी रेग्युलरली जी वाढ आहे 6-6 महिन्यांनी ती त्यांनी द्यायला पाहिजे, ती त्यांनी मान्य केली. आणि त्यांच्या बाबतीतल्या काही ज्या सवलती किंवा सोय थोडी परिस्थिती चांगली झाल्यानंतर 6 महिन्यांनी वर्षभरानंतर त्यांच्याबरोबर बोलून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम केलं.
टाटा स्टील या पोलाद उत्पादक कारखान्यातील कामगारांना पगारवाढीसाठीचा पाठपुरावा महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे अध्यक्ष सचिन भाऊ अहिर यांच्या नेतृत्वाखाली संघटनेचे सेक्रेटरी संतोष बैलमारे, उपाध्यक्ष संजय कदम आणि युनियन प्रतिनिधी गेल्या वर्षापासून कराराची बोलणी करत होते. टाटा कंपनीचे व्यवस्थापक कपिल मोदी यांच्या मदतीनं 54 महिन्यांसाठीचा 12 हजारांचा वेतनवाढ करून ऐतिहासिक करार करण्यात आला आहे. हा करार 4.5 वर्षासाठी करण्यात आला असून 4 टप्प्यात कामगारांना लाभ होणार असून प्रथम वर्षी 6,000, दुसऱ्या वर्षी 3,000, तिसऱ्या वर्षात 2,400, चौथ्या वर्षात 600 रुपये मासिक पगारात वाढ मिळणार आहे. या ऐतिहासिक करारावर स्वाक्षरी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे अध्यक्ष सचिन भाऊ आहिर उपस्थित होते. या प्रसंगी संघटनेचे सेक्रेटरी सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे, टाटा स्टील कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापन अधिकारी अमिताभ चंद्र झा, कमिल मोदी, शशीभूषण, संदीप धीर, दीपक कामत, परेशनाथ जना, अभिषेक सिन्हा, नाबिन चंद्रा झा, उत्कर्ष भारद्वाज, कामगार युनिट अध्यक्ष नागेश मेहतर, उपाध्यक्ष अल्पेश चौधरी, युनियन प्रतिनिधी गणेश घाटवळ, सुमित भेसरे, रवींद्र पवार, नितीन पाटील, समीर पाटील, बाळाराम गायकवाड, प्रमोद श्रीवास्तव, प्रमोद देशमुख, प्रकाश यादव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे अध्यक्ष सचिन भाऊ आहिर यांनी स्वर्गीय जमशेदपूर टाटा यांच्या पुतळ्याला अभिवादन करत वृक्षारोपण केले. त्यानंतर कामगारांच्या ऐतिहासिक करारावर स्वाक्षरी करत कराचे आदान-प्रदान करण्यात आले. कंपनीची नाजूक परिस्थिती असतानाही कामगारांच्या पगारवाढीसाठी प्रयत्न करत होतो. अखेर 54 महिन्यासाठीचा 12 हजाराचा ऐतिहासिक करार करण्यात आला आहे. वैद्यकीय रजा 7 दिवसाहून 10 दिवस करण्यात आली आहे. दिवाळी सण बोनस 5,000हून 10,000 करण्यात आलाय. मेडिक्लेम 2 लाखाहून 10 लाख करण्यात आल्यानं श्रमिकांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा सन्मान झाल्याचा जास्त आनंद असल्याचं सचिन आहिर यांनी सांगत संपूर्ण जिल्ह्यातील उद्योगाला चालना देण्यासाठी टाटा स्टील महत्त्वपूर्ण ठरू शकते, म्हणून हा कारखाना जिवंत ठेवण्यासाठी आमचा प्रयत्न असल्याचं सचिन आहिर म्हणाले. आम्ही उद्योगपतीच्या पाठीशी असल्याची टीका होते, मात्र उद्योग टिकला तर कामगार टिकेल आणि म्हणून उद्योग टिकवण्यासाठी त्यांच्या पाठीशी असल्याचं कामगार नेते यांनी सांगितले. या कार्यक्रमात सूत्रसंचालन वैष्णवी मोटे, दिनेश पाटील यांनी केले, तर आभार युनिट अध्यक्ष नागेश मेहतर यांनी मानले.
बहुत लोगों ने इंतजार किया और सब हम एक रहने की वजह से ये दिन हमको देखने को मिला। कुछ बात है, मैं आपको बताता हूँ। जब मीटिंग चालू हो गई, हमें लगता था तुरंत हो जाएगा, लेकिन जैसे जैसे दिन बढ़ते गए, कंपनी के हर एक आदमी से संदीप दे रहे हैं, कामत सर, अमिताभ सर, राहुल जी, कभी कभी शशि भूषण जी बीच में आते थे और वो गायब होते थे, फिर कपिल मोदी जी, मतलब 12-12 घंटा ये मीटिंग चलती थी। कभी टाटा के ऑफिस में, कभी यूनियन के ऑफिस में, कभी मुंबई के दूसरे ऑफिस में। और मैं सचिन भाऊ का शुक्रगुजार हूँ, अपना सब काम धंधा छोड़ के, अपना सब वीडियो शेड्यूल छोड़ के हम लोगों के लिए वो 12-12 घंटा उधर बैठे रहते थे।
और यही हमारी सारी डिस्कशन होती थी उस समय। सिंपल अगर हम लोग बोले, बहुत ही सामान्य शब्दों में, इस यूनिट से अभी हम लोग लगभग एक साल पहले FY 24 में लगभग हम लोगों ने 250 करोड़ का नुकसान किया था। ये मालूम होना चाहिए सबको। पिछले साल ये नंबर लगभग 50 से 60 करोड़ का है, थोड़ा आगे पीछे हो सकता है। यानी हम लोगों ने काफी मेहनत किया पिछले साल उस नुकसान को कम करने के लिए। लेकिन कोई भी यूनिट नुकसान के साथ ज्यादा नहीं चल सकता। हम लोग इसलिए चल पाते हैं क्योंकि हम लोग बहुत बड़े सागर के बीच में छोटा सा तालाब है। टाटा स्टील बहुत बड़ी कंपनी है। अगर वो छोटी कंपनी होती तो बहुत पहले बंद होता। इसीलिए मैं यूनियन का धन्यवाद देना चाहूंगा कि उन्होंने इस एग्रीमेंट में हमारी एक बात को माना कि हम लोग साथ मिलकर इस कंपनी को आगे कैसे बढ़ाएंगे, इस पे सहमति जाहिर की।